प्रियांनो, आपल्या आयुष्यात बऱ्याचशा भीती असतात. अनेक गोष्टींचा विचार करून आपण घाबरून जात असतो. आपण भिवू नये यासाठी पवित्र शास्त्र बायबलमध्ये देवाने तीनशे सहासष्ट वेळा भिवू नको असं लिहिलेलं आहे. प्रियांनो, हा संदेश ऐकत असताना तुमच्यामध्ये काही ना काही भीती तुमच्या मागे लागलेली असेल. प्रियांनो, तुम्ही कधीही दुःख देणाऱ्या लोकांविषयी घाबरू नका. बायबलमध्ये एक अतिशय आत्मिक व्यक्ती, जो एक धार्मिक व्यक्ती होता, ज्याच्यासोबत परमेश्वर होता असं आपण पाहतो. त्या तरुणाचं नाव योसेफ होतं. योसेफाचे वडील याकोब हे आपल्या मुलावर खूप प्रेम करत होते. याचं कारण असं होतं की तो याकोबाच्या वृद्धकाळामध्ये जन्मलेला मुलगा होता. आणि एवढंच नाही, याकोबाने प्रेम करून राहेल नावाच्या ज्या स्त्रीसोबत लग्न केलेलं होतं, जिच्यावरती प्रेम करून याकोबाने राहेलशी लग्न केलं, त्या राहेलला बऱ्याच वर्षांपर्यंत मूलबाळ झालं नाही. अनेक वर्षांनी तिला जो मुलगा झाला त्याचं नाव योसेफ होतं व तो मुलगा जन्मल्यानंतर काही वर्षानंतर जी राहेल होती ती मृत्यू पावली. त्यामुळे आईच्या प्रेमापासून योसेफ हा वंचित राहिला. आईचं प्रेम न मिळालेला असा हा योसेफ होता. या कारणामुळे त्या वडिलाने योसेफासाठी स्वतःच आई आणि बाप होऊन त्याला प्रेम देण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीला योसेफाच्या इतर भावांनी चुकीचं मानलं. आमचा बाप याकोब हा योसेफाचीच अधिक काळजी घेत आहे, तो त्याच्यावरतीच अधिक प्रेम करत आहे, त्याच्यासाठीच त्याने खास झगा शिवला आहे, हे असं का आहे असं म्हणून त्यांनी गैरसमज केला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्या जीवनामध्ये आमचा गैरसमज करून घेणारे, अपमानाने आमच्याशी बोलणारे, आम्हाला दुःखी करणारे, आम्हाला दोष देणारे हे लोक साहजिकपणे आम्हाला दुःखी करत असतात. अशा प्रकारे दुःख देणाऱ्या लोकांमध्ये ती आपली पत्नी असेल, आपले पती असतील, आपले आई-वडील असतील किंवा आपले नातलग असतील, नोकरी करण्याच्या जागेमध्ये तुमचे सहकर्मी असतील, शिक्षण घेण्याच्या क्षेत्रामध्ये तुमचे क्लासमेट्स असतील, साधारणतः आम्हाला जे त्रस्त करून सोडत असतात ते लोक दूरचे नसतात. मी पुन्हा पुन्हा सांगत आहे, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे दुःखी करत असतात ते आपण प्रेम करतो तेच लोक असतात. ज्यांच्यावर आपण अतिशय प्रेम करतो त्यांच्याकडूनच आपल्याला साहजिकपणे खूप जास्त दुःख होईल. आणि ही एक सत्य गोष्ट आहे. ज्यांच्यावर तुम्ही खूप प्रेम करता ते जर तुम्हाला काही बोलले तर त्याने तुम्ही खूप दुःखी व्हाल. जे तुमच्या हृदयाच्या अति जवळ असतात ते जर काही बोलले तर तुमच्या मनाला ते सहन होत नाही आणि तुम्ही दुःखी होता. तुमचे पती ज्यांच्यावर तुम्ही खूप प्रेम करता त्या पतीने जर तुमचा अपमान केला किंवा मग त्यांनी तुम्हाला अपमानजनक शब्द वापरले तर तुमचं मन अतिशय विव्हळून जातं. जेव्हा तुम्ही आपल्या पत्नीवर खूप प्रेम करता, ती पत्नी तुम्हाला समजून घेत नाही, तुमचा खूप अपमान करते, तेव्हा निश्चित तुमचं हृदय हे वेदनेने भरून जातं. आजच्या दिवशी हा संदेश ऐकणाऱ्या लोकांमध्ये काही लोक अतिशय दुःख भोगत आहे. जर त्यांना विचारलं तुम्हाला कोणी दुःखी केलं आहे, तेव्हा काही म्हणतील की माझे पतीच मला दुःख देत आहे. प्रत्येक गोष्टीवरून ते मला कुठे ना कुठे दुःखी करतात. माझ्या हृदयाला ते वेदना देतात, मला अपमानित करतात, भूतकाळाची आठवण करून देतात, माझ्या घरातील लोकांना शिवीगाळ करतात, माझ्या लोकांविषयी वाटेल तसं बोलत असतात. ते असं का वागतात मला काही समजत नाही. मी दुखी होईल त्यांना माहीत आहे तरी तसं करतात, माहिती नाही का. माझी पत्नी सारखं मला दुःख देते, वारंवार माझी निंदा करते, वारंवार माझा अपमान करते, खालच्या नजरेने मला पाहते, वाटेल तसं ती बोलते, विनाकारण मला सतावत असते. जेव्हा मी नसतो तेव्हा अपमानजनक स्थितीने माझ्याविषयी बोलते. ते समजल्यावर मला वाईट वाटतं. यस, आज पतीचं वागणं पाहून दुःख करणारी पत्नी, पत्नीचं वागणं पाहून दुःख करणारे पती, मुलांचं वागणं पाहून दुःख करणारे आई वडील सहज आणि साहजिकपणे आज आपल्यामध्ये असतील. योसेफाची परिस्थिती अशी होती की ज्यांनी त्याला खूप दुःख दिलं, त्याला सतावलं, योसेफाचा द्वेष करून ज्यांनी त्याला त्रस्त केलं ते दुसरे कोणी नसून त्याचे स्वतःचे भाऊ होते. एवढा अधिक योसेफाचा द्वेष करण्याचा, त्याच्याबद्दल हेवा बाळगण्याचा, त्याची ईर्ष्या धरून मत्सर बाळगण्याचं एवढं मोठं कारण असं काय होतं? योसेफावरती त्याचे वडील जास्त प्रेम करत होते. मी सांगितलं ना, योसेफाला आई नव्हती. त्याची आई नाही यामुळे याकोबाने अधिक श्रद्धा दाखवून त्याच्यावरती प्रेम करणं हे योसेफाच्या भावांनी अयोग्य मानलं, गुन्हा समजलं व ते योसेफाचा वैर बाळगू लागले. आणि जेव्हा योसेफाला एक स्वप्न पडलं व ते स्वप्न जेव्हा त्याने भावांना सांगितलं तेव्हा ते अधिकच जास्त योसेफाचा द्वेष बाळगू लागले असं आपण पाहतो. पहा उत्पत्तीचे पुस्तक, त्यातील सदोतीस अध्याय चौथ्या वचनापासून पहा. आपला बाप आपल्या इतर सर्व भावांपेक्षा योसेफावर अधिक प्रीती करतो हे पाहून ते त्याचा द्वेष करू लागले.
प्रियांनो, यांनी हे समजून घ्यायला पाहिजे ना, आपल्याला तर आई आहे, वडील देखील आहे. योसेफाला वडील आहेत पण आई नाही. त्याला आईचं प्रेम मिळालेलं नाही. आईच्या हाताने घास खाण्याच्या त्या वयामध्ये त्याने आईला गमावलं आहे. यामुळे वडील त्याच्यावर प्रेम करत आहेत. आपणही प्रेम केलं पाहिजे, कारण त्याला आई नाहीये हे समजून घेऊन तेही त्याच्यावर प्रेम करू शकत होते. पण प्रेम न करता त्यांनी काय केलं? द्वेष केला असं लिहिलेलं आहे. पाचवे वचन पहा. योसेफाला एक स्वप्न पडले, ते त्याने त्यांना सांगितले, तेव्हा तर ते त्याचा अधिकच द्वेष करू लागले. आता आठवे वचन. हे ऐकून त्याचे भाऊ त्याला म्हणाले, काय तू आमच्यावर राज्य करणार? तू आमच्यावर सत्ता चालवणार? आणि त्याच्या स्वप्नांमुळे व भाषणांमुळे तर ते त्याचा अधिकच द्वेष करू लागले. आता पुढच्या वचनात पहा, अकरावे वचन. त्याचे भाऊ त्याचा हेवा करू लागले, पण त्याच्या बापाने त्याचे बोलणे मनात ठेवले. स्वतःचे भाऊच जेव्हा योसेफाबद्दल गैरसमज करत होते, ते योसेफाचा हेवा बाळगत होते, तेव्हा योसेफाचं हृदय तळमळून गेलं असेल. का माझे भाऊ असा माझा हेवा करत आहेत? का माझे भाऊ असा माझा द्वेष बाळगत आहेत? मी काय चूक केली आहे? काय स्वप्न पाहणं चुकीचं आहे? मी त्यांना स्वप्न सांगितलं ही चूक आहे? माझे वडील प्रेम करतात ही चूक आहे? माझ्या वडिलांनी एक माझ्यासाठी चांगला झगा बनवलं यात चूक आहे का? का ते माझा द्वेष बाळगत आहेत? का माझ्याशी वैर धरत आहेत? का ते लोक माझा हेवा करत आहेत? योसेफाला काहीच समजून येत नव्हतं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्यातील काही लोकांना काही समजून येत नाहीये. का माझे पती मला कायम त्रास देतात? का माझी पत्नी माझा कायम छळ करत असते? का माझ्यावरील अधिकारी कायम माझ्यावरती रागावत असतात? का माझे सहकर्मी जे सोबत काम करतात ते माझी निंदा करत असतात? का ते माझ्याविषयी असं वाईट बोलत असतात? मी त्यांचं काहीच वाईट केलं नाही. मी कधी त्यांच्यासोबत वाईट वागलो नाही. कधी त्यांच्याविषयी मी वाईट बोललो नाही. मी माझं काम करत असतो. मी माझं आत्मिक जीवन जगत असतो. मी आत्मीयतेने चालतो. मी त्यांच्यासोबत भटकत राहत नाही. मी त्यांच्यासोबत व्यसन करत नाही. त्यांच्यासोबत मिळून वाईट कृत्य करत नाही. मी माझं काम करत असतो, तरी ते माझा द्वेष का करत आहेत? का दोष लावत आहेत? प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्हीच सांगा कोणत्या कारणामुळे योसेफाच्या भावांनी योसेफाशी वैर धरलं, ईर्ष्या बाळगली, हेवा केला, द्वेष बाळगत राहिले? त्याच्याप्रती त्यांनी मत्सर बाळगला. कोणतं तरी एक कारण सांगा. कोणी कारण सांगू शकणार नाही. ते देखील सांगू शकणार नाहीत. जेव्हा येशू ख्रिस्त वचनाचा प्रचार करत होता, वचनाची सेवा करत असताना येशूचा देखील विरोध करण्यात आला. शब्बाथ दिवशी जेव्हा त्याने लोकांना आरोग्य दिलं, तू शब्बाथ दिवशी रोग कसं बरा करू शकतोस? म्हणजे शब्बाथ दिवसाला कुणाचं भलं करायचं नाही, अद्भुत कार्य करायचं नाही, जे लोक गरीब आहेत त्यांच्यासाठी मदत करायची नाही, अशा तत्वाने आणि मूर्खपणाने भरलेले परुशी लोक, सदुकी लोक आणि धार्मिक पुढारी, विशेष करून महायाजक लोक, येशू ख्रिस्त करत असलेल्या अद्भुत कार्याप्रती परमेश्वर देवाचं गौरव करण्याच्या ऐवजी त्यांनी त्याचा अपमान केला. सर्व लोक येशू मागे जात आहेत हे पाहून सहन न झाल्याने त्यांनी ईर्ष्या धरली. काही ना काही चुकीमध्ये सापडेल असं म्हणून अनेकदा त्यांनी येशूच्या कार्यामध्ये चूक शोधण्याचा प्रयत्न केला. काही अपराध आहे का शोधण्याचा प्रयत्न केला. येशूने कोणता अपराध केला की ते त्याला चुकीमध्ये पकडू पाहत होते? येशू ख्रिस्ताने काय चूक केली होती की ते त्याला धोंडमार करू पाहत होते? येशू ख्रिस्ताने अशी कोणती चूक केली की ते लोक त्याला मारण्याचा प्रयत्न करत होते? सांगा, येशू ख्रिस्ताने कोणती चूक केली नव्हती आणि वरून कोणालाही येशू ख्रिस्तामध्ये कोणताही अपराध दिसून आला नाही, तरी त्यांनी येशू ख्रिस्ताचा अपमान केला. तरीही ते येशूची निंदा करत होते. त्याने जर भूतांना घालवलं तर याला दुष्टात्मे का घाबरतात माहीत आहे? हा भूतांच्या अधिपतीचा सरदार आहे, यामुळेच दुष्टात्मे त्याला घाबरतात असं म्हणून त्यांनी अपमान केला, त्याची निंदा केली, त्याला त्रास दिला, विनाकारण निरर्थक प्रश्न करून त्याला सतावलं आणि अन्यायकारक निकाल देऊन त्याला मृत्यूदंड दिला. वधस्तंभावर खिळवून त्याला मारून टाकलं. मी विचारतो, कोणी एक कारण देऊ शकतं का, का येशू ख्रिस्ताचा एवढा विरोध करण्यात आला? एकही कारण सांगता येणार नाही. त्या येशूच्या मागे चालणाऱ्या तुमच्या जीवनामध्ये देखील विनाकारण दुःख देणारे लोक राहतील, विनाकारण तुमच्याविषयी निंदा करणारे लोक राहतील, विनाकारण तुमच्याबद्दल अपप्रचार करणारे लोक असतील, नोकरी करता त्या जागेमध्ये तुमच्या विरोधामध्ये बोलणारे लोक असतील. ते तुमच्यासमोर चांगलं बोलतील, पण तुमच्या पाठीमागे ते तुमच्या विरुद्ध वाईट बोलतील. योसेफासोबत त्याचे भाऊ एवढे निर्दयपणे का वागले? ती त्यांची वृत्तीच होती प्रियांनो. का येशूची आलोचना करण्यात आली? येशूवरती दोष लावण्यात आले? का येशूला मारण्याचा प्रयत्न करण्यात आला? येशू ख्रिस्ताची हत्या करण्यात आली? येशूला दोषी धरण्यात आलं? हे कशासाठी प्रियांनो? ती त्या लोकांची वृत्ती होती. समजत आहे का? या आत्मिक प्रवासामध्ये तुम्हाला घायाळ करणारे, तुम्हाला दुःखी करणारे लोक असतील, तुम्हाला सतावणारे असतील, तुमचा छळ करणारे असतील. आत्मिक जीवनाच्या आपल्या या प्रवासामध्ये त्यांचा सामना हा करावा लागेल. योसेफाच्या भावांनी त्याचा द्वेष बाळगून, ईर्ष्या करून, अन्याय करून त्याला विकून टाकलं. तेव्हा निश्चित योसेफ दुःखी झाला असेल, तो भयभीत झाला असेल, परंतु त्याला तरी हे ठाऊक होतं की माझा परमेश्वर देव हा माझ्या सोबत आहे. प्रियांनो, परमेश्वर तुमच्या बरोबर आहे हे जर तुम्हाला समजलं तर मग ऐका, तो देव तुमच्या पक्षाने राहून संघर्ष करेल व निश्चित तुम्हाला विजयी बनवेल हे विसरू नका, अशी प्रभूमध्ये मी तुम्हाला विनंती करतो. छळ होत आहे का? तो कुटुंबामध्ये असेल, कुटुंबाच्या बाहेर असेल, ते नोकरीमध्ये असेल किंवा व्यवसायामध्ये असेल, शिक्षण घेण्याच्या जागेमध्ये असेल, काम करता त्या ठिकाणामध्ये असेल, विनाकारण कोणी तुमचा द्वेष करत आहेत का? विनाकारण कोणी तुमची निंदा करत आहे का? तुम्हाला अपमानित करत आहेत का? तुमच्याविषयी वाईट बोलत आहेत का? चिंता करू नका. त्यांच्या शब्दांनी निराश होऊ नका. एक गोष्ट मी तुम्हाला सांगण्याची आशा करतो ती म्हणजे, जे तुमचा द्वेष बाळगत आहे, तुमचा अपमान करत आहे, तुम्हाला दोषी धरत आहेत, तुमच्याविषयी वाईट साईट बोलत आहेत, त्या सर्व लोकांपेक्षाही अधिक छळ होत असणाऱ्या तुम्हाला माझा परमेश्वर उन्नतीकडे घेऊन जाईल हे सत्य तुम्ही लक्षात ठेवा. दुःख देणाऱ्यांपेक्षा दुःख भोगणाऱ्या व्यक्तीलाच देव उंच करेल व उन्नतीवर नेऊन बसवेल. भावांनी त्याचा छळ केला, योसेफाला त्यांनी सतावलं, पण अखेरीस जाऊन योसेफ तर देशावर राज्य करणाऱ्या स्थानापर्यंत जाऊन पोहोचला आणि भाऊ तर योसेफासमोर जाऊन हात समोर पसरून अन्न मागण्याच्या परिस्थितीपर्यंत पोहोचले. काय लक्षात येत आहे? तुमचा छळ करणाऱ्या लोकांना तुमचे पाय पकडून तुमच्या समोर विनवणी करावी लागेल असं करणारा माझा देव आहे. आज तुम्ही कोणाकडून सतावल्या जात आहात, कोणामुळे तुम्ही दुःखी आहात, तर ऐका, छळ होत असणारे तुम्ही छळ करणाऱ्या लोकांना अन्न पुरवाल असे दिवस देव आणेल, एवढं तो तुम्हाला उंच करेल. कधी माहीत आहे? जेव्हा परमेश्वर तुमच्या सोबत राहील तेव्हा आणि तुम्ही देवासोबत जीवन जगाल तेव्हा. छळ करणाऱ्या लोकांमुळे भयभीत होऊ नका. ते तुम्हाला गाडण्याच्या उद्देशाने त्यांनी तुमच्यावर टाकलेल्या त्या मातीचाच तुम्ही आधार घेऊन तुम्ही उंचीवरती पोहोचावं ही देव आशा करत आहे. जो बुद्धिमान मनुष्य असतो तो आलोचना करणाऱ्या लोकांनी टाकलेले दगड घेऊन त्या दगडांचीच पायरी तयार करून एक एक पायरी चढत चढत तो वर येत असतो. आता याला वर येण्यासाठी दगड कोणी पुरवले सांगा? आलोचना करणाऱ्यांनी, सतावणाऱ्या लोकांनी, दुःख देणाऱ्यांनी. ते असे दगड टाकत असताना तुम्ही दुःखी होऊ शकता किंवा घाबरून जाऊ शकता किंवा मग त्याच दगडांची पायरी तयार करून वर येऊ शकता. तुम्हाला सतावणारे, तुमची आलोचना करणारे, तुम्हाला त्रस्त करणारे लोक असतील. कृपया त्यांच्या आलोचनेकडे पाहून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही निराशेला येऊ देऊ नका. त्यांच्या त्या आलोचना तुम्ही आपल्या पायाखाली घाला. त्या निंदेच्या दगडांना पायाखाली घालून वर येण्याचा प्रयत्न करा. देवाची हीच इच्छा आहे हे तुम्ही समजून घ्या. प्रियांनो, योसेफाला त्याच्या भावांनी अन्याय करून विकून टाकलं.
तेव्हा तो प्रेमापासून दूर झाला, तो आपल्या लोकांपासून दूर झाला, समृद्धीपासून तो दूर झाला, तो एकटाच राहून गेला. त्याला विकण्यात आलं आणि पोटीफराच्या घरात तो एक नोकर म्हणून तिकडे जॉईन झाला. त्याच्या भविष्याविषयी त्याला अनेकशे प्रश्न होते. देवाने तर मला स्वप्न दिलेलं आहे, सूर्य, चंद्र व बारा नक्षत्रांनी येऊन मला नमन केलं आहे, हे मी स्वप्नामध्ये पाहिलेलं आहे. काही ना काही अद्भुत असं आयुष्य देव मला देईल, अनेक लोक माझ्या समोर येऊन नमन करतील, असं उत्तम असं जीवन देव मला देईल असं मला वाटत होतं. परंतु मी काय विचार केला आणि आज मला काय मिळालं आहे? माझ्यावर अतिशय प्रीती करणाऱ्या वडिलांपासून मी दूर झालो. माझ्या सख्ख्या भावांपासून मला दूर व्हावं लागलं. मी संपत्तीला पारखा झालो, आपुलकीपासून दूर झालो आणि दुर्भाग्यपूर्ण परिस्थितीमध्ये या घरामध्ये राहावं लागत आहे. का माझं आयुष्य हे असं बनलेलं आहे? कालपर्यंत मी एका राजकुमाराप्रमाणे राहत होतो व आज मी एक अनाथ बनलेलो आहे. माझ्यासोबत कोणीही नाही. माझं जीवन हे असं का बनलेलं आहे? आपल्या भविष्याविषयी योसेफाच्या मनात एक प्रश्न निश्चित निर्माण झाला असेल. आज आपल्यामध्ये असे कोणी आहेत का? पास्टर, कालपर्यंत सर्व चांगलं होतं, अचानक माझ्या जीवनात हे असं घडलं. कालपर्यंत मला चांगली नोकरी होती, कालपर्यंत हाताला चांगलं काम होतं, पण आज कुटुंबाचा सांभाळ करता येणार नाही अशी परिस्थिती आली आहे. कालपर्यंत माझ्या बँकेमध्ये पुरेसा बॅलन्स होता, पण आज सर्व काही संपलं आहे. अचानक ही समस्या आली आहे. हातामध्ये एक रुपया देखील राहिला नाही. कालपर्यंत मी स्वतःच इतरांना मदतीचा हात पुढे करून मदत करत होतो, पण आज परिस्थिती अशी आहे की मलाच इतरांसमोर हात पुढे करावे लागत आहेत. माहिती नाही का पास्टर, माझी परिस्थिती अचानक बिघडली आहे. माहिती नाही का मी आयुष्यात कधीही विचार केला नव्हता अशा दुर्भाग्यपूर्ण आणि वाईट स्थितीमधून मला आज जावं लागत आहे. कधीच विचार केला नाही पास्टर की परिस्थिती अशी होईल. एकेकाळी माझी परिस्थिती काय होती, माझं कुटुंब किती व्यवस्थित होतं, परंतु आज माझी परिस्थिती चांगली नाहीये असं बोलण्याच्या परिस्थितीमध्ये भविष्याविषयी काळजी आणि चिंता करत आहेत असे कोणी लोक आज आपल्यात आहेत का? तर ऐका, तुमच्याप्रमाणेच एकेकाळी योसेफालाही चालावं लागलं. कालपर्यंत जसा राजकुमार होता, राजाप्रमाणे तो वस्त्र घालत होता. याकोबाने योसेफासाठी जो पायघोळ झगा तयार केला होता ते याजकांचे वस्त्र होते. माझा मुलगा एक पुढारी बनेल हे वडिलांचं स्वप्न होतं. तो पुढारी बनेल हा विश्वास ठेवला व एक झगा त्याने आपल्या पुत्रासाठी तयार केला. जेव्हाही तो जात होता, पुढाऱ्यासारखा तो एक झगा घालून जात होता, परंतु आज त्याला एक गुलाम बनावं लागलं.
त्याला वाटलं असेल ना, का माझं भविष्य असं झालं, का माझं जीवन हे असं झालं, का माझ्या जीवनात असं घडलं? एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं असेल. निश्चित योसेफाला चिंता वाटलीच असेल आणि वरून त्याला आपल्या लोकांपासून दूर जावं लागलं होतं. त्याला आपलं सर्व काही गमवावं लागलेलं होतं. त्याला एकट्यानेच राहून आपल्या जीवनातील मार्ग शोधावा लागला. आज आपल्यात असे कुणी आहेत का? शिक्षण घेण्यासाठी मला एकटंच यावं लागलं. नोकरी करण्यासाठी मला एकटंच जावं लागलं. मी लग्न करून माझ्यावर जे खूप प्रेम करत होते ते माझे आई-वडील आणि माझ्या सर्व लोकांना सोडून पतीवर विश्वास ठेवून मी या शहरामध्ये आले, मी या राज्यामध्ये आले. आज माझ्या आयुष्याविषयी माहिती नाही, पण मला थोडी चिंता वाटत आहे. काय होईल या प्रांतामध्ये, काय होईल या राज्यामध्ये, या शहरात आमचं कसं होईल, या गावात आम्ही कसं राहू, मला भीती वाटत आहे. जर कोणाला भीती वाटत आहे तर लक्ष देऊन ऐका. मी हैदराबाद या शहरामध्ये एक्क्याण्णव मध्ये आलो. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जेव्हा मी हैदराबादमध्ये आलो, मी अतिशय घाबरलेलो होतो. माझ्या भविष्याचं येथे काय होईल? मी एक मिशनरी बनण्याचं ठरवलेलं होतं. जेथे सुवार्ता पोहोचलेली नाही अशा लोकांपर्यंत सुवार्ता घेऊन जायची आहे ही आशा मी ठेवली होती. पण देव तर मला या शहरामध्ये घेऊन आला आहे. या शहरामध्ये माझ्यासाठी माहिती नाही काय वाट पाहत असेल. या शहरात मी नेमकं काय करू शकणार आहे? या शहरात तर माझं कोणीही परिचयाचं नाहीये. जोपर्यंत माझा प्रवास चाललेला होता मी रडत रडत येत होतो आणि वरून मला परमेश्वराचा खूप राग आलेला होता, कारण मी गावातील लोकांमध्ये, दुर्गम भागातील लोकांमध्ये सेवा करू इच्छित होतो. मी त्याकरिता सेवेला समर्पित झालो, पण देव तर मला शहरामध्ये घेऊन येत होता. एवढ्या मोठ्या शहरात मी काय करू शकणार आहे? माझ्या ओळखीचे कोणी नाही, मी येथे कशी सेवा करणार? हा विचार करत मी देवावरती रुसून बसलो व बसमध्ये रडत रडतच मी भेदरलेल्या अवस्थेमध्ये चिंताग्रस्त होऊन हैदराबादला आलो. पण माझ्या प्रती देवाने एवढी अद्भुत अशी योजना तयार केलेली होती हे त्या दिवशी मला माहिती नव्हतं. प्रिय भावांनो व बहिणींनो, तुमच्या जीवनाच्या प्रवासामध्ये कोणतीही भीती तुमच्यात आली, कोणत्याही प्रकारची चिंता आली, कितीही निराशाजनक परिस्थिती आली, एक चांगली बातमी आहे. तुमच्यावर प्रेम करणाऱ्या देवाने तुम्हाला वचन दिलेलं आहे. कोणतं माहीत आहे? मी तुझ्या बरोबर असणार आहे. आज तुम्ही एकटे आहात म्हणून घाबरत आहात का? एकटं जावं लागेल यामुळे चिंतेमध्ये आहात का? नोकरीसाठी, विवाहासाठी, शिक्षणासाठी एकटं जावं लागणार म्हणून घाबरणारे भाऊ आणि बहिणींनो, तुमचा विश्वास काय असला पाहिजे? तुम्हाला एकटं जाण्याची गरज नाहीये. तुम्हाला एकटं राहण्याची गरज देखील नाहीये. त्या दिवशी एकटाच त्या मिसर देशामध्ये पोटीफराच्या घरामध्ये एक नोकर म्हणून काम करणाऱ्या त्या योसेफाला भविष्याप्रतीचा विश्वास कोणी दिला माहीत आहे? त्याच्याबरोबर राहणाऱ्या देवाने. तोच परमेश्वर तुमच्या व माझ्या सोबत आहे.
त्यावेळेला योसेफाने काय केलं? तो घाबरला नाही, दुःखी झाला नाही. परमेश्वर माझ्या बरोबर आहे अशा प्रकारच्या धैर्याने त्याला दिलेलं प्रत्येक काम करताना देव पाहत आहे अशा प्रकारच्या दृढ विश्वासानेच तो चांगलं काम करत राहिला. पोटीफर जेही काम योसेफाच्या हातात देत होता ते काम तो प्रामाणिकपणे करत होता. ते काम तो निपुणतेने पूर्ण करत होता. त्याला दिलेलं काम व्यवस्थित करत होता. बायबल आपल्याला सांगतं, उपदेशकाचं पुस्तक, जे काही काम तुझ्या हातात पडेल ते तू आपलं सर्व बळ खर्च करून पूर्ण कर. बायबल सांगतं, आपल्या कामात तरबेज जसा कोणी तुला दिसतो का, त्याचं स्थान राजांच्या समोर आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही कोणतं काम करत आहात, काय नोकरी करता मला ठाऊक नाही, पण जेही काम करत आहात त्यात निपुण असलं पाहिजे, कौशल्य असलं पाहिजे, विश्वास असला पाहिजे. तुम्ही भरोशाने कौशल्य दाखवून निपुणतेने जर दिलेलं काम पूर्ण कराल तर निश्चितच तो परमेश्वर तुम्हाला उंच करेल. अतिशय विश्वासूपणे, अतिशय कौशल्याने आणि निपुणतेने योसेफाला दिलेलं काम त्याने पूर्ण केलं. तेव्हा ते सर्व पाहून पोटीफर जो त्याचा मालक होता त्याने काय केलं माहितीये? तो त्याच्या घरात एक नौकर म्हणून आलेला होता, पण सर्व घरावरती अधिकारी म्हणून पोटीफराने त्याची नियुक्ती केली. याचं कारण असं होतं की मला पाहणारं कोणी नाही, मला विचारणारं कोणी नाही, अशा घाणेरड्या विचारांना योसेफाने मनामध्ये जागा दिली नाही. तर देव मला पाहत आहे हे भान ठेवून त्याला दिलेलं प्रत्येक काम योसेफ पूर्ण प्रामाणिकपणे करत होता व त्याचप्रमाणे तो अतिशय पवित्र जीवन जगला. काम करण्याच्या जागेमध्ये निरर्थक असा परिचय त्याने वाढवला नाही व त्या परिचयाचा फायदा घेऊन वाईट कृत्य करण्यासाठी त्याने अजिबात आपल्या जीवनामध्ये संधी दिली नाही. जेव्हा काम करण्याच्या जागेत ती स्त्री जेव्हा चल पाप करू, माझी तुला संमती आहे असं म्हणून प्रोत्साहन देत होती, तरीही योसेफ म्हणाला, एवढी मोठी वाईट गोष्ट करून मी माझ्या परमेश्वराचा अपराधी कसा बनू? मी कोण आहे माहीत आहे? मी देवाचा मुलगा आहे. असं बोलून आपल्या धार्मिकतेचं रक्षण करणारा अद्भुत असा विश्वासू असा तो योसेफ होता. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जेथे तुम्ही काम करता तेथे तुम्हाला मोहात टाकणारे लोक असतील, तुम्हाला जाळ्यामध्ये ओढणारे लोक देखील असतील, परंतु देव तुमच्या बरोबर आहे असा दृढ विश्वास आणि दृढ अशी आशा तुम्ही बाळगाल तर तीच तुमच्या पवित्रतेचा आधार बनेल. धार्मिकतेचं रक्षण करण्यासाठी तुमचा तो विश्वासच तुमच्यासाठी गरजेचा ठरेल. योसेफाने आपल्या पवित्रतेचं रक्षण केलं, कारण माहीत आहे, मी एकटा नाहीये, परमेश्वर माझ्या बरोबर आहे.
याद्वारे तो धार्मिकतेचं रक्षण करू शकला आणि एवढंच नाही, जे काम तो करत होता त्यामध्ये तो निपुणता आणू शकला. प्रियांनो, एक दिवस एका भिकाऱ्याने एका सुंदर अशा रेस्टॉरंटमध्ये प्रवेश केला. त्याचे सर्व कपडे मळलेले होते, त्याची दाढी वाढलेली होती, शरीराचा घाणेरडा वास येत होता. जेव्हा त्याने त्या रेस्टॉरंटमध्ये प्रवेश केला तेव्हा तेथील मॅनेजरने त्याला पाहून त्याच्यावर तो रागावला. अरे, आत का शिरला आहेस असं तो त्याला बोलला. तेवढ्यातच तेथे सर्व करणारी एक मुलगी पुढे आली आणि त्याला आजोबा समान मानून, या या आतमध्ये या, काय पाहिजे असं त्याला विचारलं. काय पाहिजे असं विचारल्यावर तो म्हणाला, खाण्यास काही आहे का? ठीक आहे असं म्हणून ती घाईघाईने गेली आणि काहीतरी खाण्यासाठी घेऊन आली. तेव्हा तो घाईघाईने खाऊ लागला. तेव्हा सर्विंग करणाऱ्या मुलीला मॅनेजरने बोलावून म्हटलं, अगं त्याच्याकडे पाहिलं तर तो भिकारी वाटत आहे. तो पहा कसं भिकाऱ्यासारखं खात आहे, त्याला किती घाई झाली आहे. तो बिल देईल असं मला अजिबात वाटत नाही. जर त्या भिकाऱ्याने बिल दिलं नाही ना, तर ते सर्व बिल तुलाच भरावं लागेल आणि ही प्लेट आणि टेबल हे सर्व तूच साफ करायचं, त्याची सर्व ती घाण तूच साफ करायची. लक्षात येत आहे ना तुझ्या? हो ठीक आहे सर, गरज पडल्यास ते बिल मी भरते. बिचारे ते फार भुकेले दिसत आहेत, यामुळेच घाईघाईने खात आहेत, त्यांना खाऊ द्या असं म्हणून तिने त्यांना आणखी जेवण वाढलं. ती जेवण वाढून आत जाते की नाही, त्या भिकाऱ्याने साधं thanks देखील म्हटला नाही, तो निघून गेला. आता हॉटेलचा मॅनेजर विचारू लागला, आता बिलाचं काय आहे? काही नाही, मी देते. तो बिचारा खूप भुकेला असेल, यामुळे तो खाऊन निघून गेला. मी म्हटलं होतं ना तो बिल देणार नाही, तरी त्या भिकाऱ्याला तू येथे बसून जेवण चारलंस, आता बिल भर. हो मी भरते असं म्हणून तिने लगेच भरलं. आता प्लेट स्वच्छ करायच्या ना. जसंच तिने त्या टेबलवरून प्लेट उचलली, तिथे एक स्लिप लिहिली होती. काय लिहिलं माहितीये? मुली, या हॉटेलचा मालक मीच आहे. मी वेश धारण करून आलो होतो. येथे लोक कसं काम करतात ते पाहण्यास आलो होतो. मुली, तू खूप सुंदर काम केलं आहेस. आज या मॅनेजरला काढून त्याच्या जागेवरती तुझे सर्विंग करणारी मुलगी आहे, तुला मॅनेजर बनवत आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स. प्रियांनो, देव एक दिवस येईल, आपण जे कष्ट घेत आहोत ते तो पाहिल. तुम्ही करत असलेले परिश्रम तो पाहिल. आपलं काम आणि आपले परिश्रम तो तपासेल. जर आपण आपल्या कामामध्ये निपुणता दाखवत राहिलो तर ज्यांनी आपली आलोचना केली, निंदा केली, आपला मत्सर बाळगला, त्यांना काढून तुम्हाला त्या जागी ठेवण्यासाठी माझा देव हा एक ना एक दिवस येणार आहे. जेव्हा तो येईल, तो प्रभू जेव्हा येईल, तुम्ही विश्वासू असे दिसले तर किती बरं राहील. महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, देवा, आमच्या मनात भविष्याविषयी बरेचसे प्रश्न आहेत, परंतु देवा, आमचं भविष्य तू आपल्या हातामध्ये ठेवून जे काम तू आम्हाला दिलं त्या कामामध्ये विश्वासूपणा, निपुणता व गुणवत्ता जर आम्ही आमच्या कामात दाखवली तर हे परमेश्वरा, आम्हाला जे प्रश्न करतात, जे आमचा छळ करतात, जे आम्हावर दोष लावतात, जे आम्हाला निराश आणि हताश करून सोडतात, त्यांच्यापेक्षाही अधिक उच्च अशा स्थानामध्ये देवा तू आम्हाला नेशील. देवा, उज्ज्वल असं भविष्य तू आम्हाला देशील. देवा, समृद्धीने भरलेलं आयुष्य तू आम्हाला देशील. देवा, या विश्वासानेच आम्ही सर्वांनी पुढे गेलं पाहिजे. अविश्वास बाळगून रडत राहून काहीच मिळणार नाही. देवा, आज अतिशय बहुमूल्य असा संदेश तू आम्हाला दिलेला आहेस. परमेश्वरा, जे आमची अवहेलना करत आहेत त्यांच्यापेक्षा अधिक उत्तम अशा स्थानामध्ये तू आम्हाला घेऊन जाणार आहेस. आमची निंदा करणाऱ्यांपेक्षा अधिक उत्तम अशा स्थानी तू आम्हाला पोहोचवणार आहेस. परमेश्वर देवा, सर्व गौरव, सर्व आदर आम्ही तुलाच देतो. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.